गिरनारी ही सुरुवात का? कारण की मी आहे जुनागडमध्ये आणि आज मला बोलवणं आलेलं आहे महाराजांचं. महाराज कोण? अहो दत्तात्रय, ज्यांच्यामुळे हा <clears throat> धरतीचा कारभार चालतो. आज त्यांचं चक्क बोलवणं आलं मला आणि आम्ही निघालोय गिरनारला. सुरुवात करणार आहोत. आत्ता जस्ट आम्ही हॉटेलच्या बाहेर पडलोय. सगळा माझा ग्रुप तयार आहे. स्वेटर, शॉल, कारण की थंडी खूप आहे, पण मजा येणार आहे. नाम जप, तो उत्साह तो फील करणार आहे आणि शक्य तितका कॅप्चर करणार आहे. सो माझ्यासोबत तुम्ही पण चला दर्शनाला. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा टाकी झोळी दिगंबरा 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 पायी पादुका दिगंबरा जय दिगंबर.
श्री दिगंबरा पादुका दिगंबरा दिगंबरा. जय गिरनारी, जय गिरनारी, जय गिरनारी. पहिला चहा.
तू चहा नाही घेतला? हे भवनाथ तलेटीचं जे कुंड आहे, ह्या कुंडामध्ये जे आहे महाशिवरात्रीला खूप नागासाधूंचा खूप मोठा मेळावा असतो आणि ह्या कुंडामध्ये सगळे नागासाधू आंघोळ करायला, स्नान करण्यासाठी येतात. पण त्या साधूंमध्ये एक साधू असा असतो जो त्या कुंडामध्ये उतरतो पण तो बाहेर येत नाही.
काय सांगतो?
हा, ते साक्षात भगवान शंकर असतात.
अरे बाबा, बम बम भोले.
बम बम बोले.
सांगितलं ना, तोच हा कुंड आहे आणि इथे सगळे साधू जे नागा साधू येतात ते इथे स्नान करतात आणि ह्या टोकावरून त्या टोकावर निघतात. पण एक साधू असा असतो की तो बाहेर येत नाही. हे साक्षात शिवभगवान असतात.
या एरियाचं नाव भवनाथ आहे आणि हे भवनाथ महादेव आहे.
बरं.
या क्षेत्राचे अधिकारी जे ग्रामदैवत असतं ना, महादेव स्वरूप, ते हे आहे अधिकाराचं.
हां, अच्छा.
म्हणून आपण गिरनार सुरू करण्यापूर्वी यांचा अगोदर नमस्कार करतो, ह्यांना विनंती करतो आणि मग पुढे जाऊन आपण गिरनारकडे नमस्कार करतो.
ह्यांची Okay, thank you. Maruti मंदिर आहे गिरनारच्या इथे. जय सियाराम.
किती सुंदर आहे.
इकडे राम, तिकडे हनुमान तर हवेच. जय जय.